श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. पितृपक्षात तुम्ही काही करू नका, पण हे दोन उपाय नक्की करा. रागावलेले पूर्वजन आनंदी होतील. आपल्याला सनातन धर्मात पितृपक्षाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि त्याला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. अशा परिस्थितीत दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या अमावस्यापर्यंत पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष चालतो. यावर्षी 2025मध्ये पितृपक्ष रविवार 7 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे आणि पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्याला दिवशी संपेल. हा काळ पूर्वजनाच्या आत्मेच्या शांतीसाठी समर्पित मानला जातो. ज्यांना समजले नाही त्यांना सांगूया की पितृपक्षात लोक त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध तर्पण करतात आणि ब्राह्मणांना जेवण देतात, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळेल आणि मोक्ष मिळेल. असे मानले जाते की पितृपक्षाच्या वेळी आपले पूर्वजन पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि ते पाहतात की त्यांचे कुटुंबातील सदस्य त्यांचे श्राद्ध कर्म करत आहे की नाहीत, ते त्यांची पूजा करतात की नाही. दुसरीकडे जे श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण करतात त्यांना पूर्वजनाचे विशेष आशीर्वाद मिळत असतात आणि त्यांच्या कृपेने साधक दिवस रात्र चौपट प्रगती करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जे साधक पितृपक्षाच्या वेळी किंवा इतर दिवशी आपल्या पूर्वजनांची पूजा करत नाही, श्राद्ध कर्म करत नाही, पिंडदान तर्पण करत नाही, त्यांना भयानक पितृदोषाचा सामना सुद्धा करावा लागत असतो, ज्यामुळे त्यांच्या घरात कोणतेही आशीर्वाद येत नाहीत. प्रत्येक कामात नेहमीच अडथळा येतो, पूर्ण झालेली कामेही बिघडतात आणि आयुष्यात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते. यासोबतच घरात नकारात्मक ऊर्जा राहते आणि दारिद्र्य पसरते, ज्यामुळे अशा घरात देवी लक्ष्मी देखील वास करत नाही, ज्यामुळे भक्तांची आर्थिक स्थिती आणि नशीब दोन्हीही कमकुवत राहतात. याशिवाय नात्यामध्ये कटुता निर्माण होते, घरात भांडण्याचे वातावरण सुद्धा निर्माण होत असते, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. अशा परिस्थितीत पितृपक्षात भक्त आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी आणि घरात शांती राखण्यासाठी श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण करत असतात. परंतु शास्त्रामध्ये असे काही विशेष चमत्कारिक आणि प्रभावी उपाय वर्णन केलेले आहेत. जर तुम्ही पितृपक्षात हे उपाय केले तर तुमचे रागावलेले जे कुणी पूर्वजन प्रसन्न होतील आणि जर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर तेही दूर होईल आणि तुम्हाला पितृदोषापासून मुक्ततासुद्धा लवकरच मिळेल. तुमचे पूर्वजन तुमच्यावर नेहमीच प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम पूर्ण होईल, अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. याशिवाय तुमची आर्थिक स्थिती आणि नशीब मजबूत राहील आणि घरात सकारात्मक ऊर्जा देखील वास करेल.
ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि वैवाहिक जीवनातही आनंदच आनंद राहील. कारण मित्रांनो, हे उपाय प्राचीन काळापासून खूप प्रभावी आणि चमत्कारिक मानले जातात आणि हे उपाय केल्याने पूर्वजन आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबाला आशीर्वादसुद्धा देत राहत असतात, ज्यामुळे दिवस रात्र चौपट प्रगती होते, नशीब सूर्यासारखे चमकते. अशा परिस्थितीतही मी तुम्हाला सर्वांना सांगेन की 2025च्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत, पितृपक्षात श्राद्ध कर्म कसे आणि केव्हा करावे, पितृपक्षात तर्पण कसे करावे, तसेच आम्ही तुम्हाला अशा चमत्कारिक आणि प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करू शकता आणि त्यांना स्वातंत्र्य देऊ शकता, ज्यामुळे तुमच्या घरात पितृदोषापासून आनंद, शांती आणि आराम मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल, जी प्रत्येकाला माहीत असावी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळतील, तुमचा गोंधळ दूर होईल. पण त्यापूर्वी व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर पूर्वजांचा आशीर्वाद सदैव राहावा असे वाटत असेल तर कृपया व्हिडिओला श्रद्धेने एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Avnish ची Mumma या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय पितृदेवाय नमः असे लिहून तुमच्या पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करा. तसेच कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांना सोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की यावर्षी 2025च्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत, कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध केले जाईल. तर प्रिय भक्तांनो, पौर्णिमा श्राद्ध रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. प्रतिपदा श्राद्ध सोमवार 8 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. दुसरे श्राद्ध मंगळवार 9 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल. तर तिसरा श्राद्ध बुधवार 10 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल आणि चतुर्थी श्राद्ध देखील बुधवार 10 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. याशिवाय गुरुवार 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचमी श्राद्ध आणि गुरुवार 11 सप्टेंबर रोजी महाभरणी देखील केली जाईल. तसेच सहावा श्राद्ध शुक्रवार 12 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. सप्तमी श्राद्ध शनिवार 13 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. अष्टमी श्राद्ध रविवारी 14 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. नवमी श्राद्ध सोमवार 15 सप्टेंबर 2025 रोजी, दशमी श्राद्ध मंगळवार 16 सप्टेंबर 2025 रोजी आणि एकादशी श्राद्ध बुधवार 17 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. याशिवाय द्वादशी श्राद्ध होईल गुरुवार 18 सप्टेंबर 2025 रोजी केले जाईल आणि त्रयोदशी श्राद्ध शुक्रवार 19 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. तसेच माघ श्राद्ध शुक्रवार 19 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल आणि चतुर्थीदशी श्राद्ध शनिवार 20 सप्टेंबर 2025 रोजी केला जाईल. तसेच शेवटचं श्राद्ध 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी असेल आणि या दिवशी पितृपक्ष संपेल. आता आपण तुम्हाला श्राद्ध कधी करावे हे सांगूया, कारण हा प्रश्न तुमच्या प्रत्येकाच्या मनात राहतो आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. म्हणून धार्मिक श्रद्धेनुसार दुपारी 12 नंतर श्राद्ध किंवा तर्पण केल्याने त्याचे परिणाम मिळतात. याशिवाय दिवसातील कुतुब आणि रोहिणी मुहूर्त हे श्राद्ध कर्मासाठी सर्वात शुभ मानले जाते आणि यावेळी केलेले श्राद्ध शुभ फळ देते. तसेच श्राद्ध करण्यासाठी घरी योग्य ब्राह्मण बोलावून मंत्राचा जप करावा आणि पूजा केल्यानंतर पाण्याने तर्पण सुद्धा करा, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. तर आता तुमचा आणखीन एक गोंधळ दूर करूया की पितृपक्षाचे तर्पण कसे करावे आणि जर तुम्हाला तर्पण माहीत नसेल तर तुम्ही पूर्वजांना प्रसन्न करू शकणार नाही आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. तर्पण आम्ही तुम्हाला सांगतो. तर्पण करण्यासाठी पितरांना पाणी अर्पण करण्याच्या प्रक्रियेला तर्पण म्हणतात आणि तुमच्यापैकी अनेकांना हे माहीत असेल. अशा परिस्थितीत तर्पण करण्यासाठी पितळ किंवा स्टीलची प्लेट घ्या, त्यातून शुद्ध पाणी घाला आणि नंतर थोडे काळे तीळ आणि दूध घाला. त्यानंतर ही प्लेट तुमच्या समोर ठेवा आणि जवळ दुसरे रिकामे भांडे ठेवा. नंतर तुमचे दोन्ही हाताच्या अंगठा आणि तर्जनीमध्ये दुर्वा म्हणजेच कुश घेऊन अंजली बनवा, म्हणजे दोन्ही हात जोडा आणि ते पाण्याने भरा. त्यानंतर अंजलीमध्ये भरलेले पाणी रिकाम्या दुसऱ्या भांड्यात ओता. पण पाणी ओतताना लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या प्रत्येक पूर्वजांना किमान 3 वेळा हाताने पाणी अर्पण करावे. आता तुमच्या आणखीन एका प्रश्नाचे उत्तर देऊया. तर तुमच्या प्रश्न आहे की पितृपक्षात घरी श्राद्ध कसे करावे. तर मित्रांनो, यासाठी श्राद्धाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. यानंतर घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. यानंतर दक्षिणेकडे तोंड करून आरामात बसा. तुमचा डावा पाय वाकडा आणि तुमचा डावा गुडघा जमिनीवर ठेवा. नंतर एक रुंद तांब्याचे भांडे घ्या, ज्यामध्ये काळे तीळ, कच्चे गाईचे दूध आणि गंगाजल घाला. यानंतर तुम्ही हातात पाणी भरा आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने त्याच्या भांड्यात टाका आणि या दरम्यान तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा. याशिवाय पितरांसाठी जेवण बनवा आणि श्राद्धासाठी तुमच्या घरी ब्राह्मणांना आमंत्रित करा आणि त्यांना खऱ्या मनाने जीव घाला आणि ब्राह्मणांचे पाय धुवा. पण हे काम खऱ्या मनाने भक्तीने करा तरच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तसेच श्राद्ध पक्षात पितरांसाठी अग्नीत गाईच्या दुधापासून बनवलेली खीर अर्पण करा.
आणि ब्राह्मणांना खाऊ घालण्यापूर्वी पंचमीवली म्हणजेच गाय, कुत्रा, कावळा, देवता आणि मुंगी यांच्यासाठी अन्न बाहेर काढा. यांची विशेष काळजी घ्या, कारण ही एक महत्त्वाची परंपरा आहे. त्यांचं अन्नानंतर ब्राह्मणांना दान करा आणि त्याचे आशीर्वाद घ्या आणि त्यांना खऱ्या मनाने आणि भक्तीने घरातून पाठवा. जे म्हणतात ना की पितृपक्षात श्राद्ध करणे का आवश्यक आहे, तर अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की पितृपक्षात श्राद्ध कर्म, पिंडदान, तर्पण केल्याने पूर्वजनाच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि तुमचे क्रोधित पूर्वजन प्रसन्न होतात, ज्यामुळे तुम्हाला त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि तुम्हाला जीवनात, कामात यश मिळते. त्याचवेळी पूर्वजनाची पूजा करून त्याचे श्राद्ध करण्याचे अनेक फायदे आहेत. याशिवाय असे दिसून आले आहे की अनेक ठिकाणी फक्त महिलाच तर्पण करतात, जे खूप चुकीचं आहे, कारण पूर्वजनाचे तर्पण घरातील ज्येष्ठ पुरुष सदस्याने करावे आणि ही गोष्ट शास्त्रात लिहिलेली आहे. परंतु जर घरात श्रेष्ठ पुरुष सदस्य नसेल तर मुलगा, नातू इत्यादी देखील पूर्वजनाचे श्राद्ध कर्म करू शकतात, परंतु महिलांनी तर्पण करू नये. आता आम्ही तुम्हाला त्या विशेष चमत्कारिक प्रभावी उपायाबद्दल सांगू जे पितृपक्षात केल्याने पितृदोष दूर होतो आणि पूर्वजन प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात शुभ परिणाम दिसतात. पण मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजूनपर्यंत थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत, नातेवाईकासोबत शेअर नक्की करा. पितृदोषापासून एक नंबरची मुक्तता. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितृदोष दूर होतो आणि तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी येत असते. आणि अशा परिस्थितीत जर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल, जर तुमचे पूर्वजन रागावले असतील तर तुम्ही पितृपक्षात योग्य विधी करून भक्तिभावाने पूर्वजनाचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करावे. यामुळे यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळेल. असेही म्हटले जाते की जेथे पूर्वजन नेहमीच आनंदी असतात तेथे कुटुंब दिवस रात्र चौपट प्रगती करते, आर्थिक स्थिती मजबूत होते आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. यासोबतच नातेसंबंधामध्ये वैवाहिक जीवनात आनंद असतो. पाण्याने तर्पण केल्याने पूर्वजन खूप आनंदी होतात. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या श्राद्ध तिथीला सकाळी लवकर उठून जवळच्या नदी किंवा तलावावर जा आणि आपल्या तळ हातावर पाणी घ्या आणि अंगठाच्या मदतीने ते नदीत सोडत राहा. हे वारंवार करा आणि पूर्वजनांच्या आत्मेच्या शांतीसाठी प्रार्थना नक्कीच करा. या उपायाने पूर्वजन खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला ग्रहदोष आणि वास्तुदोषापासून आराम मिळतो आणि हा उपाय खूप प्रभावी आहे. तूप, गूळ. हो मित्रांनो, जर तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तर मृत नातेवाईकांच्या श्राद्ध तिथीला घरी त्यांच्यासाठी धूप जाळा. अशा परिस्थितीत शेणाची पेंडी घ्या आणि ती पेटल्यानंतर त्यावर तूप आणि गूळ घाला. त्यानंतर 5 तोंडी घरगुती अन्न घाला. तसेच हे करताना अपितृभय नमः या मंत्राचा जप नक्कीच करा. परंतु लक्षात ठेवा की तुम्ही जे तूप आणि गूळ घेत आहात ते पूर्णपणे शुद्ध असलेले पाहिजे, अन्यथा तुम्हाला फायद्याऐवजी नुकसान होऊ शकते, याची विशेष काळजी घ्या. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.